आज आपण पाहणार आहोत औषधी वनस्पतींची नावे. आपल्या अवतीभोवती असणाऱ्या काही वनस्पती ह्या आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याच्या असतात. अशा काही वनस्पतींची नावे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तुळस. तुळस ही सर्दी खोकल्यावरती प्रभावी औषधी वनस्पती आहे. तसेच त्वचा विकारामध्ये जास्त प्रभावी औषधी वनस्पती आहे. कोरफड. कोरफडीमुळे केसांचे आरोग्य सुधारते, चेहऱ्याचे सौंदर्य वाढते, ओठ मऊ आणि मुलायम राहतात, तसेच शरीराची रोगप्रतिकार क्षमता वाढते. आवळा. आवळा ही त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी उत्तम वनस्पती आहे. पचनक्रिया सुधारते, पोट साफ होते, पित्ताचा त्रास कमी होतो. कडुनिंब. कडुनिंब ही दातांच्या आरोग्यासाठी व त्वचा विकारामध्ये जास्त फायदेशीर असलेली वनस्पती आहे. चंदन. चंदनाचा सुवास हा मानसिक शांती प्रदान करतो. तसेच शरीरावरती कोणत्याही कारणास्तव आलेली सूज कमी करण्यास चंदनाचा वापर होतो. शतावरी. शतावरीचा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, मानसिक आणि शारीरिक जोम सुधारण्यासाठी तसेच शरीरात चैतन्य आणण्यासाठी वापर केला जातो. अश्वगंधा. अश्वगंधाचा पोटाच्या विकारावर, शारीरिक दुर्बलता, त्वचा रोग तसेच रक्तविकारामध्ये लाभ होतो. दगडीपाला. दगडीपाल्याचा जखम, त्वचारोग, मूळव्याधाची सूज आणि रक्तस्राव थांबवण्यासाठी वापर केला जातो. तसेच अल्सर आणि फोडही याने बरे होतात. गजगा. गजगा ही वनस्पती तापावर जास्त प्रभावी औषधी वनस्पती आहे. यामुळे ताप लवकर कमी होतो. तसेच अपचन, पोटदुखी, त्वचाविकार यामध्येही याचा जास्त वापर केला जातो. फिरंगी धोत्रा. फिरंगी धोत्र्याचा जखम लवकर बरी होण्यासाठी उपयोग केला जातो. या वनस्पतीचा रुचिक जखमेवर लावला जातो, त्यामुळे जखम लवकर बरी होण्यास मदत होते. तर ही होती औषधी वनस्पतींची नावे. उपचार करण्यापूर्वी डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेणे खूप आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.